वेल नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे प्रमोद आणि मी घेऊन आलेलो आहे बघा तुम्हाला दहावीचा सायन्स पार्ट टू मध्ये धडा नंबर दुसरा. मग पार्ट टू आहे आणि धडा दुसरा आहे. पहिला धडा आपण कव्हर केलेला आहे बघा, जस्ट एक का, कालच कालच पूर्ण केलेला आहे. आज आपण धडा पूर्ण करतोय दुसरा बघा, सुरू करूया, जे पीवाय क्यू सुरू करूया. ठीक आहे, लक्षात द्या काय सांगितलं या ठिकाणी की our muscle cells perform dash type of respiration during exercise. मग या ठिकाणी सांगितलेलं आहे आपली जी मसल्स आहेत ना, या एक्सरसाइज करता वेळेस कोणत्या प्रकारचं रेस्पिरेशन करतात. सगळ्यात अगोदर बाळांनो फोकस तुमचा असला पाहिजे प्रश्न समजून घेण्यामध्ये, है ना. प्रश्न वाचायचा, समजून घ्यायचा. जर तुम्हाला बऱ्याचदा टीचर सोबत किंवा माझ्यासोबत लिंक लागत नसेल तर व्हिडिओला पॉज करायचं आणि पूर्णपणे प्रश्न वाचायचा, समजून घ्यायचा. कदाचित मी खूप फास्ट बोलत असेल, कदाचित मी खूप स्लो होत असेल तुमच्यासाठी, ठीक आहे. जर स्लो होत असेल तुमच्यासाठी तर तुम्ही डायरेक्टली काय करू शकता, टू एक्स व्हिडिओला बघू शकता. आणि जर खूप फास्ट होत असेल तुम्ही बाळांनो तर व्हिडिओला पॉज करा. जोपर्यंत हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत त्याला थोडंसं भिडा ना. आणि इझी प्रश्न आहे बाळांनो, काय विचारलंय बघा, our muscle cells आहेत ना, कसल्या प्रकारचं रेस्पिरेशन करतात एक्सरसाइज करता वेळेस. आता लक्ष द्या, आपण जेव्हा एक्सरसाइज करतो आपल्याला धाप भरती, धाप का भरती, कारण की आपल्या बॉडीमध्ये ऑक्सिजन कमी होतं आणि जर ऑक्सिजन कमी झालं तर माझ्या मसलला ऑक्सिजन मिळेल का, नाही मिळेल. आणि त्यामुळं हे ऑक्सिजनचं रेस्पिरेशन न करता विदाऊट ऑक्सिजनचं रेस्पिरेशन करता आणि त्याला आपण अनएरोबिक रेस्पिरेशन असं म्हणतो. ऑक्सिजन लागलं तर एरोबिक आणि नाही लागलं तर अनएरोबिक, ठीक आहे. मग अशा प्रकारचं आहे अनएरोबिक रेस्पिरेशन. पाठीमागे एक्सप्लेनेशन तुम्हाला दिलं ह्या ठिकाणी बघा, आन्सर अनएरोबिक रेस्पिरेशन करतं. आणि बरं का करतं, आपण ज्यावेळेस एक्सरसाइज करतो बाळांनो त्यावेळेस आपले मसल्स आहे ना याला रेस्पिरेशन कमी मिळतं, इन्सफिशियंट ऑक्सिजन मिळतं आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्याला थकवा येतो आणि त्याचबरोबर आपल्याला अनएरोबिक रेस्पिरेशन करावं लागतं, ठीक आहे. पुढे जाऊया आपण बाळांनो, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. ओके, बघा काय ह्या ठिकाणी ट्रू आणि फॉल्स प्रश्न विचारलाय बघा आपल्याला ह्या ठिकाणी ट्रू आणि फॉल्स प्रश्न विचारलेला एक मार्काला, ठीक आहे. जुलै पंचवीस मध्ये विचारलेला आहे, ठीक आहे, जे की आणि बघूया आपण एकदा सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. काय सांगितलं या ठिकाणी, fibres are one of the important nutrients. जे फायबर आहेत हे इम्पॉर्टंट न्यूट्रिएंट आहेत. बघा प्रश्न समजून घ्या बरं का बाळांनो, आणि जर प्रश्न कळाला असेल तर व्हिडिओला पॉज करा आणि लगेच खाली कमेंटमध्ये जा आणि आन्सर करा याचा, ठीक आहे. नसेल होते तर माझ्यासोबत बघा, fibres are one of the important nutrients. True वाक्य नाहीये. मला सांगा, ज्यावेळेस आपण जेवण करतो त्यावेळेस डॉक्टर सांगतात की नाही, भाजी जेवण करता वेळेस आपल्याला पालेभाज्या खा, व्हेजिटेबल्स खा. मग असं का असेल बरं, कारण की व्हेजिटेबल मध्ये सगळ्यात जास्त काय असेल बघा बाळांनो, तर फायबर्स असतात. जसं की पालक मध्ये स्पिनच झालं, म्हणजे बाकीच्या हे ना, जसं की काय म्हणतात त्याला, कोथिंबीर वगैरे झालं, पालक वगैरे झालं, ह्या सगळ्यांमध्ये काय असतं, फायबर्स असतात. आणि हे फायबर्स ना तुमच्या पचनासाठी खूप महत्वाचे आहेत आणि एक्सक्रिशनसाठी खूप महत्वाचे आहेत, ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. ट्रू आहे हे, आन्सर ट्रू आहे. फायबर्स डायजेशन मध्ये मदत करतात, एलिमिनेशन ऑफ वेस्ट मध्ये मदत करतात. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. काय ठिकाणी या सगळ्यांनी सांगितलंय, Complete the chart. परत एकदा व्हिडिओला पॉज करा, आन्सर लिहायचा प्रयत्न करा कमेंटमध्ये, नसेल होत तर मग लक्ष द्या. काय सांगितलंय? लिपिड पासून काय बनेल? लिपिड पासून लक्षात ठेवा, लक्षात लिपिड पासून काय बनतंय बाळांनो? फॅटी ऍसिड बनतं लिपिड पासून. कार्बोहायड्रेट पासून ग्लायकोलिसिसच्या मदतीनं, ग्लायकोलिसिस एक प्रकारची प्रोसेस आहे बघा, आपल्याला बनवायचंय काय आपल्या बॉडी बघा नाही तर काय, त्या ठिकाणी लिपिड आहे, या ठिकाणी कार्बोहायड्रेट आहे, या ठिकाणी प्रोटीन आहे. कळत नाहीये काय इथे नावं, लक्ष द्या. आपण ज्यावेळेस जेवण करतो ना आपल्याला ह्या गोष्टी मिळतात, लिपिड मिळतात, कार्बोहायड्रेट मिळतात आणि प्रोटीन मिळतात. आणि ह्या सगळं जेवण करायचं का, काय नेमकं काय उद्देश आहे, आपल्याला पाहिजे काय? एनर्जी. मग हे सगळं मिळणार मला कसं, सगळं मिळालं कशा काय पाहिजे मला? एनर्जी पाहिजे. मग एनर्जी बनणार आहे माझ्यामध्ये, मग एनर्जी ह्या ठिकाणी लिहिली. मग लिपिड पासून काय बनतं? फॅटी ऍसिड, आणि कार्बोहायड्रेट पासून ग्लायकोलिसिसच्या प्रोसेसनं आपल्याला मिळतं पायरुविक ऍसिड आहे ना, आणि प्रोटीन पासून मिळतं आपल्याला अमिनो ऍसिड. ठीक आहे, कळलं. मग इथं पण ऍसिड बनलं फॅटी ऍसिड, तर पायरुविक ऍसिड या ठिकाणी अमिनो ऍसिड. आता ह्याच्यापासून डायरेक्टली काय बनणार? ऍसेटाइल को ए. नाव काय आहे? खूप अवघड नाव वाटत असेल तर लक्षात ठेवा. आता आता हा टाइम नाहीये बाळांनो तो की एक्सप्लेन करायला प्रत्येक गोष्ट, तर मग लक्षात ठेवा. ठीक आहे, ऍसेटाइल को ए या ठिकाणी अमिनो ऍसिड पासून काय बनलं परत ऍसेटाइल को ए. आणि ऍसेटाइल को ए आहे ना, जे बनलंय केमिकल पदार्थ आहे ऍसेटाइल को ए, हा जाणार आहे बघा बाळांनो एका सायकलमध्ये. आणि त्या सायकलचं नाव काय? सायकलचं नाव काय? ॲटलस सायकल नाही, krebs cycle नाव आहे. काय नाव आहे बाळांनो बघा त्याचं नाव? Krebs cycle. Krebs सायकलला आपण टीसीए सायकल म्हणतो, हे का. मग त्याच्यामध्ये जाणार आणि तिथून आपल्याला काय मिळणार? एनर्जी मिळणार. पुढे बघूया काय बघा बाळांनो, हे त्याचा आन्सर आहे. या ठिकाणी पायरुविक ऍसिड नाही, या ठिकाणी आपण फॅटी ऍसिड लिहायला पाहिजे होतं. या ठिकाणी फॅटी फॅटी ऍसिड आणि बाकीचे एकदम बरोबर amino acid, pyruvic acid, acetyl CoA, Krebs cycle आणि डन. बरोबर बरोबर. नेक्स्ट बघूया आपण क्वेश्चन काय आहे बघा बाळांनो. हा दोन हजार पंचवीस ला मार्च मध्ये विचारलेला एक्झाम एक्झाम मध्ये काय बघूया. A molecule of glucose is completely oxidized है ना, एक ग्लुकोजचा मॉलिक्युल पूर्णपणे ऑक्सिडाइज झाला एका ग्लुकोजचा. ठीक आहे, सो एका ग्लुकोजचा मॉलिक्युल, ग्लुकोज कसं असतं रे ग्लुकोज बाळांनो? C six H twelve O six हा असतो ग्लुकोज. हा कम्प्लिटली ऑक्सिडाइज म्हणजे पूर्णपणे ऑक्सिजन सोबत रिॲक्शन केली आहे. ठीक आहे, बर आता काय इन एरोबिक रेस्पिरेशन म्हणजे ऑक्सिडाइज झालाच आहे. आणि मॉलिक्युल ऑफ जर ग्लुकोज तुटलं तर काय बनन बघा बाळांनो, जर ग्लुकोज तुटलं तर मला पाणी मिळतं, त्याचबरोबर मला कार्बन डायऑक्साईड मिळतं. बघा ना, आपण ज्यावेळेस ऑक्सिजन आतमध्ये घेतो, बघा हा ऑक्सिजन आपण बॉडीच्या आतमध्ये घेतला, ठीक आहे, मग बाहेर काय सोडणार आपण? कार्बन डायऑक्साईड सोडणार बाहेर आणि पाणी बनणार बनणार. आणि त्याचबरोबर हे सगळं श्वास घेत चाललंय किंवा अन्न खायत चाललंय, का चाललंय? एनर्जी मिळवण्यासाठी. मग ज्यावेळेस आपण ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज करतो एका ग्लुकोजचं, त्यावेळेस मला कार्बन किती मिळतात त्या ठिकाणी सीओ टू एक प्रकार मिळून जाईल मला. ठीक आहे, लक्षात ठेवा सीओ टू या ठिकाणी सांगितलंय ना काय मिळतंय मला, पाणी ते मिळालंय, त्याचबरोबर डॅश आणि त्याचबरोबर एनर्जी. मग मला इथं सीओ टू लिहावं लागेल. So A is the correct answer.
ओके, त्या ठिकाणी दिले पण A is the correct answer. Anaerobic respiration, glucose is completely oxidize आणि सीओ टू बनतं, एच टू बनतं आणि एटीपी बनत असतं. आणि ही इक्वेशन आहे ना, ही इक्वेशन खूप महत्वाची आहे, लक्षात ठेवा बघा बाळांनो. ही इक्वेशन तुम्हाला केमिकल इक्वेशन मध्ये सुद्धा येऊ शकते बॅलन्स करण्यासाठी आणि ह्या ठिकाणी सुद्धा आहे तुम्हाला. ठीक आहे, नेक्स्ट बघूया आपण बाळांनो. नेक्स्ट क्वेश्चन ट्रू आणि फॉल्स आहे, लक्षात ठेवायचं. बघा हे बघा, लक्ष द्या, लक्ष द्या, हॅलो हॅलो, तुम्हाला पेपर पॅटर्न पाठ असायला पाहिजे. ट्रू आणि फॉल्स किती मार्काचा असतो? एक मार्काचा. एमसीक्यू किती मार्काचा असतो? एक मार्काचा. गिव्ह the reason किती मार्काचा असतं बघा, दोन मार्काचा. ठीक आहे, असे एक मार्काचे, दोन मार्काचे, तीन मार्काचे प्रश्न किंवा पाच चार मार्काचे प्रश्न हे तुम्हाला लर्न असायला पाहिजे. तर कोणता प्रश्न किती मार्काचा येऊ शकतो तुम्हाला अंदाज असायला पाहिजे. ठीक आहे, मग ह्या ठिकाणी काय ट्रू आणि फॉल्स विचारलंय, किती मार्काचा असणार प्रश्न? एक मार्काचा प्रश्न. बरं, एक मार्काचा प्रश्न आहे आणि पंचवीस मध्ये विचारलेला. ठीक आहे, काय विचारलंय बघा, sometimes higher plant and animal to perform anaerobic respiration. काय विचारलं ह्या ठिकाणी, प्रश्न समजून घ्या बघा. बऱ्याचदा प्लांट आणि ॲनिमल अनएरोबिक, अनएरोबिक म्हणजे काय बाळांनो, ओ टू च अबसेंट आहे ह्या ठिकाणी, ओ टू प्रेझेंट नाहीये, ह्याला अनएरोबिक रेस्पिरेशन म्हणतो. आणि ऑक्सिजन नसल्यावर आपण रेस्पिरेशन करतो का? आपली बॉडी करते का? हो करते. कधी आपण खूप जास्त धावायला लागलो, पाठीमागच प्रश्न बघितला ना, एक्सरसाइज करता वेळेस ॲनिमल आहेत ना अनएरोबिक रेस्पिरेशन करतात, मग हे तर बरोबर आहे. पण प्लांट करतात का? हा, प्लांट पण करतात बघा बाळांनो, प्लांट सुद्धा अनएरोबिक रेस्पिरेशन करतात. पण कधी करतात? प्लांट अनएरोबिक रेस्पिरेशन करतात ज्या वेळेस त्यांना ऑक्सिजनची कमी कमी कमतरता भासते. कधी भासते? ज्यावेळेस खूप चिखल आहे, पाणी त्या ठिकाणी खूप पाणीच पाणी भरलंय ना त्या ठिकाणी. हे बघा काय सांगितलंय, ट्रू आहे हे वाक्यवरच आपण पाठीमागचा क्वेश्चन पाहिलेला. आणि प्लांट मध्ये कधी होतं? ज्यावेळेस वॉटर लॉक सॉइल असेल. आणि ॲनिमल मध्ये कसं कधी होतं? इंटेन्स एक्सरसाइजच्या वेळेस. नेक्स्ट क्वेश्चन बघूया बाळांनो. ह्या ठिकाणी काय, write any four stages of mitosis and explain two of them. तुम्हाला मायटोसिसचे चार स्टेज आहेत बघा. मायटोसिसचे स्टेज आहेत ना, कसे लक्षात ठेवायचे? लक्षात ठेवा बघा, पी मॅट म्हणा, काय म्हणा? पी मॅट म्हणा एकदा, म्हण म्हण पी मॅट. ठीक आहे, मग पी मॅट आपण लिहूया, P mat, M A T. So P P for P for Pramod नाही, पी फॉर प्रोफेज. लक्षात ठेवा, मेटाफेज आहे ना मायटोसिसची पहिली जी आहे ती प्रोफेज आहे. एम फॉर काय? M for metaphase, M for असेल मेटाफेज. त्याचबरोबर बाळांनो ए पासून काय अनाफेज. हे नावं जर लक्षात नसेल राहत बाळांनो तर काय हरकत नाहीये, आता लक्षात लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. ठीक आहे, आणि टी पासून काय असेल तर टिलोफेज आहे. ठीक आहे, टिलोफेज आहे. तर लक्षात ठेवा, आता विचारलंय काय आपल्याला एक्सप्लेन करायचे कोणत्याही दोन, आपण चारही एक्सप्लेन करून बाळांनो आपल्याला पेपरमध्ये जर ह्या दोन विचारले तर मग काय करायचं आणि ह्या विचारले तर मग काय करायचं, चारही समजून घेऊ. ठीक आहे, आणि जर तुम्हाला हे येत असेल तर स्किप करा हा पुढचा दहा सेकंद पार्ट. ठीक आहे, पुढे बघू काय.
प्रोफेज आहे ना, प्रोफेज मध्ये बघा, प्रोफेज समजा तुमची ही सेल आहे आणि ह्या सेल मध्ये हे जे न्यूक्लियस आहे ना, हे न्यूक्लियस हळूहळू हळूहळू गायब व्हायला लागतं, माहितीये का, हळूहळू गायब व्हायला लागतं. फर्स्ट थिंग न्यूक्लियस काय होतं गायब. सेकंड थिंग, ह्याच्या न्यूक्लियस मध्ये हा जो धागा आहे ना, धागा, हा धागा हळूहळू क्रोमोसोम बनायला लागतो. मग पहिलं प्रोफेज झालं, डन, प्रोफेज झालं. मेटाफेज मध्ये काय होतं बघा बाळांनो, ही तुमची सेल आहे, हे तुमचं न्यूक्लियस गायब झालंय. आता व्हायलंय काय, मेटाफेज मध्ये जे सगळे क्रोमोसोम आहेत ना ते एका लाईनीमध्ये बघा, असे लाईनीमध्ये क्रोमोसोम येतात, मेटाफेजिक प्लेट मध्ये बघा, लाईनीमध्ये आले क्रोमोसोम. अनाफेज मध्ये काय होतंय, क्रोमोसोम वेगवेगळे होणार बघा. अनाफेज मध्ये काय होतंय, आणि ह्या ठिकाणी तुम्हाला हा धागा यायला दिसेल तुम्हाला आलेला, अजून आला नाही बघा पूर्ण, इकडून पण धागा यायला लागला असा, आला नाही आणखी, चिटकला नाही. अनाफेज मध्ये काय व्हायला, समजा ही तुमची सेल आहे, न्यूक्लियस तर पूर्णपणे गायब झालं. अनाफेज मध्ये जे क्रोम ह्या ठिकाणी जे ॲस्ट्रल रेज आले, तर काय हे सर नाव, किती अवघड नाव आहे, तर काय हरकत नाही बाळांनो, थोडंसं लक्ष द्या आणि लर्न करायचा प्रयत्न करा. आणि ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी पण असे रेज येणार आणि ह्या रेज न अटॅच केले आता आणि ह्याला ओढायला लागले तर क्रोमोसोम इकडे एक क्रोमोसोम जाणार, इकडे एक क्रोमोसोम जाणार, ठीक आहे, असं क्रोमोसोम ह्या ठिकाणी क्रोमोसोम इकडं इकडं, या ठिकाणी क्रोमोसोम इकडं इकडं, ठीक आहे, असं क्रोमोसोम इकडून बी असं होईल. हम्म मग अनाफेज मध्ये काय झालं, अलग अलग झाले, लक्षात ठेवा. प्रोफेज मध्ये काय व्हायला लागलंय, सगळं गायब व्हायला लागलंय. मेटाफेज मध्ये काय, मेटाफेजिक प्लेट बनती, मेटाफेजिक प्लेट बनती, बघा बनली प्लेट ह्या ठिकाणी, मेटाफेजिक प्लेट बनती ह्या ठिकाणी. अनाफेज मध्ये अलग अलग झाले आणि टिलोफेज मध्ये प्रोफेज जेवढं मध्ये झाले तेवढं सगळं उलट होतं. म्हणजे न्यूक्लिअर मेम्ब्रेन इथं गायब झालं, गायब व्हायला होतं, इथं परत वापस येणार, न्यूक्लिअर मेम्ब्रेन परत वापस येणार. ह्या ठिकाणी क्रोमॅटिनचा धागा, क्रोमॅटिनचा धागा आहे ना, हा क्रोमोसोम बनायला होता, या ठिकाणी क्रोमोसोम परत धागा बनणार, असं होतं, ठीक आहे. आता बघूया नेक्स्ट, हे या ठिकाणी आन्सर दिलंय मेटा मायटोसिसचं प्रोफेज आहे, मेटाफेज आहे, अनाफेज आहे, टिलोफेज आहे, ठीक आहे. आणि प्रोफेज मध्ये काय काय काम होतं, अनाफेज मध्ये काय काम, सगळं दिलंय तुम्हाला मी. नेक्स्ट बघूया, चला काय आता लक्ष द्या, ह्या क्वेश्चन बघा, we get dash kilo calorie energy per grams of protein. बघा लक्षात ठेवा बाळांनो, खूप जास्त हायली चान्सेस आहेत बघा बाळांनो, अशा प्रकारचा एक तरी क्वेश्चन तुमच्या दोन हजार सव्वीस मध्ये येऊ शकतोय, ठीक आहे, येणार म्हणजे येणार, ठीक आहे. मग त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न लर्नच करून तयारी करून जा. लक्षात ठेवा, तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय, we get आपल्याला मिळतंय काय, dash kilo calorie energy, energy मिळते कधी, जर आपण एक ग्राम प्रोटीन खाल्लं तर. सगळं बघूया, ठीक आहे. जर तुम्ही एक ग्राम कार्बोहायड्रेट खाल्लं, कार्बोहायड्रेट साखर खाल्ली, ठीक आहे ना, कार्बोहायड्रेट खाल्लं एक ग्राम तर काय मिळेल. जर तुम्ही दुसऱ्या नंबरचं, जर तुम्ही एक ग्राम तूप खाल्लं, तूप किंवा फॅट खाल्ला, ठीक आहे, फॅटी ऍसिड किंवा लिपिड खाल्लं, आणि तीन नंबरला जर तुम्ही एक ग्राम प्रोटीन खाल्लं, ठीक आहे, प्रोटीन जिमवाले जे जिम करतायत ते लक्ष द्या बघा बाळांनो, ठीक आहे. जर असं तुम्ही काय केलं तर मग तुम्हाला किती मिळणार, जर एक कार्बोहायड्रेट एक ग्राम कार्बोहायड्रेट खाल्लं तर तुम्हाला चार किलो कॅलरी मिळते. जर तुम्ही एक फॅट खाल्ला तुम्हाला नऊ किलो कॅलरी मिळते, आणि जर प्रोटीन खाल्लं तुम्हाला परत चार किलो कॅलरी मिळत आहे. तर लक्षात ठेवा बघा बाळांनो, हे असं डिस्ट्रीब्युशन आहे. आणि हा बघू आपण प्रोटीन जर खाल्लं तर मला चार किलो कॅलरी मिळेल. ह्या ठिकाणी आन्सर चार किलो कॅलरी आहे आणि हे बाकी सगळं तुम्हाला मी एक्स्ट्रा नॉलेज दिलेलं आहे, ठीक आहे. पुढे बघू काय तर scientific reason, fibres are one of the important nutrients. जर नीट बघितलं तर हे ट्रू फॉल्स मध्ये पण आला होता, ठीक आहे, पंचवीस मध्ये, आणि चोवीस मध्ये आलंय आता ह्या ठिकाणी सायंटिफिक रिझन मध्ये. तर फायबर्स विषयी बरेचदा विचारलेला आहे, तर तुम्ही एक अंदाजा घेऊ शकता की हा फायबर्सला लर्न करून जावं लागेल. मग फायबर्स विषय, जर तुम्ही फायबर खाल्ले, पालेभाज्या खाल्ल्या, पालक खाल्ला, ठीक आहे, तर तुमच्यासाठी महत्वाचं आहे. का महत्वाचं आहे? सगळ्यात पहिलं फायबर्स आहे ना, फायबर्स पचनला मदत करतं. मग काय सगळ्यात पहिला पॉईंट काय लिहाल बघा, सायंटिफिक रिझन मध्ये काय लिहाल की हा fibers help me to digest food material, ठीक आहे, फर्स्ट. सेकंड काय असेल, elimination helps in the elimination of waste material. दुसरं आहे एलिमिनेशनला मदत करतं, ठीक आहे. नेक्स्ट बघूया काय बाबा, ह्याचं रिझन दिलंय, ठीक आहे, आन्सर दिलंय ह्या ठिकाणी. पुढं काय, आता लक्ष द्या, मला सांगायचंय काय, जी तुम्हाला डायग्राम दिसते ह्या ठिकाणी, हे बघा ही डायग्राम दिसते तुम्हाला, ही जी डायग्राम दिसते ना, ही डायग्राम, ही डायग्रामचे जे काय जेवढे तुम्हाला डायग्रामचे क्वेश्चन दिसत आहेत पीवायक्यू मध्ये म्हणा, तुमच्या बरं पीवायक्यू झालं त्याचबरोबर तुमच्या क्वेश्चन बँक मध्ये म्हणा, जेवढ्या डायग्रामचे क्वेश्चन आहेत तेवढे करून जायचे म्हणजे जायचे. तुम्हाला अशा प्रकारची डायग्राम तुम्हाला दोन हजार सव्वीस ला येण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. ही डायग्राम दिली आहे, ही इनकरेक्ट डायग्राम आहे बाळांनो, इनकरेक्ट डायग्राम आहे, ह्याला तुम्हाला पूर्णपणे करेक्ट करायचं आहे, ठीक आहे. डायग्रामला करेक्ट करायचं आहे, आपण करूया, करेक्ट करू लागत. बघा चला या ठिकाणी या पायरुविक ऍसिड लक्षात ठेवा. काय सर काय दिसतंय तुम्हाला, हे हे दिसतंय तुम्हाला की सर ह्या ठिकाणी प्रोटीन आहे, ह्या ठिकाणी, हा ठीक आहे, ह्या ठिकाणी काय आहे सर, ह्या ठिकाणी फॅट आहे. मग प्रोटीन एक खायचं अन्न आहे, फॅट आपण खातो, ह्या ठिकाणी काय असेल, खायचं अन्न असेल ना काहीतरी, मग ह्या ठिकाणी आहे कार्बोहायड्रेट, कार्बोहायड्रेट, ठीक आहे, कार्बोहायड्रेट ह्या ठिकाणी. बरं आता प्रोटीन आहे, प्रोटीन पासून काय, प्रोटीन जर मिळ खाल्लं मला तर मला काय मिळाल, अमिनो ऍसिड मिळेल, ठीक आहे, डन. आता फॅट जर खाल्ला मी, फॅट जर खाल्ला तर काय चुकीचं का केला एवढं त्यांनी, फॅट जर खाल्लं तर मला काय मिळेल, फॅटी ऍसिड. काय मिळेल बाबांनो, फॅटी ऍसिड मिळते मला. डन झालं. कार्बोहायड्रेट मध्ये ग्लायको का सॉरी कार्बोहायड्रेट्स मध्ये ग्लायकोलिसिस होऊन ह्या ठिकाणी मला मिळतं काय बाळांनो, पायरुविक ऍसिड. तर लक्षात ठेवा, आपण अगोदर डायग्राम पाहिली होते ना, तसंच काम आहे ह्या ठिकाणी. प्रोटीन पासून अमिनो ऍसिड, फॅट पासून फॅटी ऍसिड, कार्बोहायड्रेट पासून पायरुविक ऍसिड, आणि परत हे सगळं मिळून काय बनणार, ऍसिटाइल को ए, ठीक आहे. ऍसिटाइल को ए काय होणार, हे जाणार टी सी ए सायकल मध्ये, है ना, krebs cycle मध्ये, आणि त्यापासून काय मिळणार मला, फायनली एनर्जी मिळणार, ठीक आहे. जी आता चुकीची डायग्राम होती त्याला आपण पूर्णपणे केलेले. डायग्राम बेस्ड क्वेश्चन तयारी करा बाळांनो, प्लीज डायग्राम बेस्ड क्वेश्चन तयारी करा, एक्झामला येऊ शकतं. ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन आहे राईट कोरिलेशन स्किन मध्ये मेलॅनिन आणि पॅनक्रियास मध्ये काय असेल. मेलॅनिन काय एक प्रकारचं हे पिगमेंट आहे, ठीक आहे, प्रोटीन प्रोटीन म्हणू शकतो तुम्ही ह्याला. मेलॅनिन काय करतं, तुमच्या बॉडीमध्ये कलर देतं, है ना, जसं की तुम्ही बघितलं असेल ना, काही जण खूप जास्त गोरे असतात है ना, आणि काही जण खूप डार्क असतात, ठीक आहे. मग गोरे असल्यामुळं त्यांच्यामध्ये मेलॅनिन कमी असतं, ठीक आहे, गोरे असेल तर, आणि डार्क असेल तर त्यामध्ये मेलॅनिन खूप जास्त असतं. मग पॅन जसं स्किन मध्ये मेलॅनिन आहे तसं प्रो पॅनक्रियास मध्ये काय असेल, पॅनक्रियास ह्या ठिकाणी तुमच्या स्टमकच्या ठिकाणी एक छोटासा ऑर्गन आहे, पॅनक्रियास मध्ये असतं बघा इन्सुलिन असतं, इन्सुलिन. इन्सुलिनचं काम काय, इन्सुलिनचं काम आहे तुमच्या बॉडीमध्ये शुगर लेवलला मेंटेन करायचं. तुम्ही बघितलं असेल ना, साखर लोकांना साखर होते, साखर लोकांना साखर होते, वा.
जे काय ओल्ड एज आहेत ना पीपल, त्यांना साखर असते बघा, साखर त्यांना डायबिटीज असते, मग त्यांच्या बॉडीमध्ये इन्सुलिन त्यांना इंजेक्शन घ्यायचे असतात. ठीक आहे, इन्सुलिन तुमच्या शुगर लेवलला कंट्रोल करतं. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. या ठिकाणी आन्सर दिलंय बघा, पॅनक्रियाज मध्ये इन्सुलिन असतं. ठीक आहे, बघा गिव्ह सायंटिफिक रिझन, या ठिकाणी परत गिव्ह सायंटिफिक रिझन विचारलंय. डोळे झाकून किती मार्कला असणार? दोन मार्कला असणार. चोवीस ला विचारलेलं, मार्च दोन हजार चोवीस ला विचारलेला आहे. बघूया काय आहे या ठिकाणी. We feel tired after exercise. व्यायाम केल्यावर, एक्सरसाइज केल्यावर आपल्याला थकान होते. का होते थकान? नाही माहिती का? व्यायाम करत नाहीत का? व्यायाम जर करत नसाल तर करा. तुमच्या फक्त दहावीच्या बोर्ड टेन्शन घेऊन घेऊन डोक्याला बधीर करू नका. ठीक आहे, थोडासा व्यायामही करा, थोडंसं पाच दहा मिनिटं खेळा. आता इकडे या. We feel tired after exercise. Exercise केल्यावर आपल्याला टायर्ड फील होतं. टायर्ड फील होतं का होतं? फर्स्ट, सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट, एक्सरसाइज करता वेळेस आपलं पूर्ण ऑक्सिजन सगळ्या बॉडीमध्ये लागतंय. मग बऱ्याचदा बऱ्याच बॉडी पार्टला ऑक्सिजन मिळत नाही. जर बऱ्याच बॉडी पार्टला ऑक्सिजन नाही मिळालं तर ते काय करतं? अनएरोबिक रेस्पिरेशन करतं. आणि जर अनएरोबिक रेस्पिरेशन केलं बाळांनो, अनएरोबिक रेस्पिरेशन, तर आपल्याला त्या ठिकाणी बॉडीमध्ये बनतं लॅक्टिक ऍसिड. काय बनतं बघा बाळांनो, आपल्या बॉडीमध्ये लॅक्टिक ऍसिड बनत असतं. आणि जे लॅक्टिक ऍसिड बनलंय ना, ह्याच्यामुळे आपल्याला टायर्डनेस होते बघा. ह्या ठिकाणी दिलंय बघा, आपण मसल एक्सरसाइज करता वेळेस लय एनर्जी वापरतो, त्यामुळे आपल्या बॉडीमध्ये ऑक्सिजन कमी होतं, ऑक्सिजन कमी होतं, म्हणून आपण अनएरोबिक रेस्पिरेशन करतो. अनएरोबिक रेस्पिरेशन केलं की आपल्याला काय बनतं? लॅक्टिक ऍसिड बनतं. आणि लॅक्टिक ऍसिड एका ठिकाणी मसलमध्ये जमा झाल्यामुळं आपल्याला थकवा जाणवतो. ठीक आहे बाळांनो, पुढे बघूया काय तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, what are vitamins. Vitamins म्हणजे नेमकं काय? तर विटॅमिन म्हणजे काय? एक प्रकारचे हे ऑर्गॅनिक कंपाऊंड आहेत बघा बाळांनो, हेट्रोजिनियस कंपाऊंड आहेत बघा बाळांनो, जे काय करतात तुमच्या बॉडीमध्ये थोड्याच प्रमाणामध्ये असतात, थोड्याच प्रमाणामध्ये, ठीक आहे, पण तुमच्या बॉडीचे सगळे फंक्शन प्रॉपरली करायला मदत करतात. ठीक आहे, मग vitamin are the organic compound which helps, या ठिकाणी डेफिनेशन तुम्हाला सांग दाखवेल मी बघा. त्याचबरोबर नेक्स्ट बघूया काय, classify them according to according to their solubility. जर आपण त्यांना क्लासिफाय केलं तर क्लासिफाय विटॅमिनचे दोन गट पडतात बघा बाळांनो. पहिला आहे फॅट सोल्युबल आणि दुसरं असेल बघा वॉटर सोल्युबल. बघूया आपण बघा आन्सर या ठिकाणी दिलं तुम्हाला. Vitamins are the organic compound required in small amount for the proper body functioning. ठीक आहे, आणि क्लासिफिकेशन जर बघितलं दोन, एक आहे फॅट सोल्युबल, दुसरं आहे वॉटर सोल्युबल. नेक्स्ट क्वेश्चन बघूया बाळांनो. We get dash energy. सांगितलं ना हा क्वेश्चन तुम्हाला मी बघा, तो अगोदर पण आला, आता पण पीवायक्यू आला. काय सांगितलं होतं? जर लिपिड असतील तर तुम्हाला नाईन कॅलरी मिळतील. हा आन्सर बरोबर आहे का? अजिबात नाही. जर तुम्ही घाईघाईमध्ये हे आन्सर केलं तर आन्सर चुकेल. का चुकेल बरं? तिथं कॅलरी आहे बाळांनो. मी तुम्हाला काय सांगितलं होतं? नऊ किलो कॅलरी, फक्त कॅलरी नाही. ठीक आहे, अशा प्रकारची सिली मिस्टेक करू नका बाळांनो. मग हे आन्सर आहे याचं. नेक्स्ट बघूया, इथं नाईन किलो कॅलरी दिलेलं आहे बघा. Draw neat label diagram of मायटोचॉन्ड्रिया, सॉरी मायटोकॉन्ड्रिया, ठीक आहे. आणि टीसीए सायकल असं दाखवायचे आपल्याला त्या ठिकाणी. बघूया ह्याचा आन्सर अशा अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता, डायग्राम काढू शकता. आता डायग्राम मी काढत बसत नाही या ठिकाणी, पुढे जाऊया बाळांनो, ठीक आहे. पुढे काय आहे गिवन चार्ट. तुम्हाला मी म्हणलंय चार्टचे जे काही क्वेश्चन असतील तुम्हाला तयारी करायला करायलाच लागेल, ते लर्न करायलाच लागतील, ठीक आहे. आता काय ह्या ठिकाणी दिलंय की बॉडी कॉन्स्टिट्यूएंट, जसं की ब्लड मध्ये ब्लड ब्लड लाल असतं की नाही? हो, मग लाल का असतं? त्याच्यामध्ये एक प्रोटीन असतं, त्याचं नाव आहे एच बी, ठीक आहे. बोन, तुमचे ओसिन, ओसिन कुणामध्ये असतं? ओसिन असतं तुमच्या बोन मध्ये, ठीक आहे, लक्षात घ्या. आणि स्किन मध्ये काय असतं? स्किन मध्ये तुमचे दोन पिगमेंट आहेत, दोन प्रोटीन आहेत बघा. एक आता पाठीमागे बघितलं आणि एक आता नवीन सांगतोय, केराटिन आहे, केराटिन आणि त्याचबरोबर मेलानिन, ठीक आहे, मेलॅनिन, ओके, दोन आहेत. त्याचबरोबर इन्सुलिन कुठं असतं हे पण बघितलं आता आपण, आताच बघितलंय, पॅनक्रियाज मध्ये असतं इन्सुलिन. मसल मध्ये काय असतं? मसल मध्ये दोन प्रोटीन आहेत बघा, एक आहे ॲक्टिन आणि दुसरं आहे मा एक ॲक्टिन, दुसरं आहे मायोसिन, ठीक आहे. आणि काय various proteins of cell membrane, cell मेम्ब्रेनचे protein कुठे बनतात? सेल मेम्ब्रेन मध्ये, सी एम मध्ये, ठीक आहे. पुढे बघू काय आन्सर बघू याचं. ह्या ठिकाणी ब्लड मध्ये हे दिलंय, डन डन डन, इन्सुलिन मध्ये pancreas, okay okay. Next question चला. All the chromosomes are arranged in a parallel in equatorial plane. Equal एका प्लेट मध्ये बनती बघा, मेटाफेजिक प्लेट. जर ही समजा ही सेल आहे, क्वेश्चन नाही कळायला, ज्यावेळेस सेल डिव्हिजन होते बाळांनो त्यावेळेस त्याच्यामध्ये न्यूक्लियस आहे, ठीक आहे. हे न्यूक्लियस आहे, न्यूक्लियस गायब झाले आता, ही सेल आहे, हे सेल मध्ये न्यूक्लियस गायब झाले पूर्णपणे, डन, ओके. मग क्रोमोझोम सगळे एका लाईनीला आले बघा, लाईनीला. मग क्रोमोझोम सगळे लाईनीला कधी येतात बघा बाळांनो? मेटाफेज मध्ये. कधी येतात बघा? मेटाफेज मध्ये. नेक्स्ट बघा काय आन्सर दिलाय मेटाफेज. नेक्स्ट बघू काय. In mitotic division nuclear membrane completely disappear. Nuclear membrane पूर्णपणे गायब झाले कधी? प्रोफेज मध्ये. लेट प्रोफेज मध्ये होतं पण ठीक आहे, प्रोफेज मध्ये आपण म्हणूया. या ठिकाणी दिले प्रोफेज मध्ये, डन. नेक्स्ट क्वेश्चन, परत रिलेशन करायचं ज्यामध्ये तुम्ही खूप चालू आहेत बाळांनो. स्किन मध्ये आहे मेलानिन, तर पॅनक्रियाज मध्ये असतो इन्सुलिन, या ठिकाणी इन्सुलिन आहे. Next question, give scientific reason, हे पण आपण पीवायक्यू परत आलेलं आहे बघा. हे डन दिले आन्सर आपण याचं. विटॅमिन काय असतं हे पण झालंय आपलं, ओके. नेक्स्ट क्वेश्चन काय, the spindle fibre start appearing from dash state of karyokinesis. J spindle fibre आहेत ना, हे स्पिंडल फायबर नेमकं कधी यायला सुरू होतात? मोस्ट लाईकली याचा आन्सर असं, मोस्ट लाईकली चान्सेस आहेत ते मेटाफेज मध्ये सुरू होतं, पण ॲनाफेज मध्ये पूर्णपणे हे अरेस्ट होतं. एक सेकंड, काय प्रश्न विचारला? Spindle fibre start appearing from the stage of karyokinesis. So metaphasic plate ह्याचा आन्सर असेल बघा बाळांनो. या ठिकाणी मी let me correct this myself आणि पुढे बघूया काय तर somatic and stem cells undergo dash type of division. Somatic cells आणि स्टेम सेल्स आहेत ना, ह्या कोणत्या प्रकारचं डिव्हिजन करतात बघा, लक्षात ठेवा.
आपल्याकडे भरपूर प्रकारचे सेल डिव्हिजन नाही आहेत, फक्त तीन प्रकारचे सेल डिव्हिजन आहे. एक आहे ए मायटोसिस, दुसरा आहे मायटोसिस, तिसरा आहे मिओसिस. ए मायटोसिसचं काय घेणं देणं नाही आपल्याला, तुमच्या पुस्तकात नाही दिलेलं. ए मायटोसिस जास्त डिटेलमध्ये मायटोसिस आणि मिओसिस आहे. तर मायटोसिस तुमच्या स्किनच्या सेल करतात बघा आणि मिओसिस तुमच्या गॅमेट करतात बघा. गॅमेट है ना, गॅमेट कोण करत असेल तर मिओसिस करतात. तो गॅमेटचं नाहीये बघा, स्किन स्टेम सेल्स गॅमेट नसतं, मग मिओसिस कसं कटलं हे तर काय घेणं देणं नाही आपल्याला. Mitosis the correct answer, mitosis is the correct answer. Next बघूया काय. बरं, डन. अशा प्रकारे आपले पूर्ण दुसऱ्या धड्याचे पीवायक्यू झालेले आहेत बघा बाळांनो. तुम्हाला मी पीवायक्यू ची पूर्ण फाईल माझ्या सोशल मीडियावर ऍड करेल किंवा मी तुम्हाला डायरेक्टली येऊन टाकेल तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा तुमच्या टेलिग्रामवर, ठीक आहे ना. टेलिग्रामवर बघा, ज्यांच्याकडे टेलिग्राम नसेल त्यांनी टेलिग्राम फॉलो करू शकता बघा. स्पेलिंग, हा स्पेलिंग प्रॉपर लिहावं लागेल ना तुम्हाला, स्पेलिंग जर मिस्टेक झाली तुम्हाला आयडीच येणार नाही माझी, ठीक आहे. मग ह्या ठिकाणी टाकतो मी at the rate Pramod Tangade six seven eight. This is my I D. You can follow me if you want to. If you if you if you want anything suggestion, तुम्हाला काय हेल्प पाहिजे असेल तुमच्या एक्झाम रिलेटेड, तुम्हाला जर डिप्रेस फील होत असेल बाळांनो तर घाबरू नका, मी तुमच्यासाठी आहे. मिळतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.